बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी पुन्हा एकदा महापालिका कर्मचाऱ्याला नाल्यात उतरवलं. नाल्यामध्ये घाण साचल्यानं या कर्मचाऱ्याला राणा यांनी साफसफाई करायला भाग पाडलं. गेल्या तीन वर्षांपासून अमरावती महापालिकेत प्रशासक राज आहे, त्यामुळे कंत्राटदाराकडून स्वच्छता आणि साफसफाईकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. या कारणातून आक्रमक होत रवी राणा यांनी संजय माहुलकर या पालिका कर्मचाऱ्याला नाल्यात उतरवून साफसफाई करायला भाग पाडलं. भाजपचे नेते तुषार भारतीय यांनी राणांवर सुमोटो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
महानगरपालिका अधिकारी, पी डब्ल्यूचे अधिकारी, एम एस सी बीचे अधिकारी सगळ्यांच्या उपस्थित साफसफाई अभियान पंधरा ऑगस्टच्या पूर्व दिवशी या शहरामध्ये अमरावतीमध्ये होत आहे. अनेक अधिकाऱ्यांना नाल्यामध्ये उतरून साफसफाई करायला लावली आहे. याच्यानंतर जेवढे जर या अमरावती शहरामध्ये गंदगी असली आणि नाल्या भरले असले, डेंग्यू मलेरिया सारखे स्वाईन फ्लू सारखे पेशंट आढळले तर अधिकाऱ्यांना नालीमध्ये उतरून नालीची साफसफाई करायला लावेल. आताच एका अधिकाऱ्याला नालीमध्ये उतरवलं, साफसफाई करायला लावली.
माननीय आयुक्तांनी किंवा माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून गुन्हा दाखल करायला पाहिजे, सुमोटो गुन्हा दाखल करायला पाहिजे, ही माझी मागणी आहे.
का गुन्हा दाखल काय करायला पाहिजे होता?
कारण की नालीत उतरवता येतच नाही, कायदाच नाही म्हणतो. कुठेही गटारमध्ये व्यक्तींनी उतरू नये, ते अमानवीय आहे हे म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून त्याला जबरदस्ती उतरवायला लावणे, त्याला उतरवायला भाग पाडणे हे तर अतिशय मोठा गुन्हा आहे. आणि म्हणून त्याच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी आणि रवी राणांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी आहे.